हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील Pahela Guruwar. तर आता पूजेची तयारी सुरू आहे. तर अगोदर सगळी फुलं काढून घेऊया म्हटलं. आणि ना भरपूर फुलं निघतात, थोडीशी झाडं आहेत पण आपल्या रोजच्या देवपूजेला लागणारी जी फुलं आहेत ती निघतायत. शेवंतीला पण भरपूर फुलं येतात आणि झेंडूचं तर एकच झाड आहे पण त्याला खूप सगळी फुलं निघतायत. त्यामुळं रोजच्या देवपूजेला इथं आम्हाला कसं आटपाडीला गेले तरच फुलं मिळतात, इथं काय भेटत नाहीत. त्यामुळं आपल्या दारामध्ये अशी झाडं असतील तर मग रोजच्या रोज आपल्याला पण अशी पाहिजे तेवढी फुलं काढायला येतात. एकच झाड आहे पण बघा किती भरपूर सगळी फुलं आणि कळ्यासुद्धा त्याला भरपूर आहेत. तर ही सकाळचीच पूजा मांडते, कारण बऱ्याच वेळा काय होतं की अडचण वगैरे नंतर सुतक वगैरे असं पण बऱ्याच वेळा पडतं. आमच्याकडे तर सुतकच जास्त गुरुवारी येतं, त्यामुळं ही पूजा शक्यतो लवकर मांडलेली बरी पडते. मग त्यासाठी लागणारे हे जे 5 पालव्या, आता इथं पेरूचं वगैरे आहे, बाकीची छोटी झाडं आहेत, आंब्याचं आहे पण खूपच लहान आहे म्हणून त्याचं काय मी तोडलं नाही. आणि पेरूचं फक्त मोठं आहे, चिक्कूच्याला पण मी दोनच पानं घेतली, त्याचं फांदी वगैरे तोडली नाही. झाडं छोटी असतील तर मग त्याची फांदी आहे ती तोडू नाही वाटत. खरं तर मला फुलं पण ना जास्त सगळीच झाडाची अशी तोडून घेऊ नाही वाटत, ते झाडाला थोडीशी बघायला बरं वाटतं. तर आता आमच्या तिथं बाजूच्या तिथं ह्याचं विड्याची पानाचं पण आहे, मी आणून लावलं होतं पण 2 वेळा लावलं पण ते काही लागून निघालंच नाही. तर मला पूजेसाठी कधी लागतील तर मग तेव्हा मी घेऊन येते तिथून. आणि त्यांच्या तिथं मग आंब्याचं आणि सीताफळाचं पण आहे, तर ते पण आणायचं होतं. तर आलो इथं म्हटल्यानंतर गाईचं दर्शन घेऊन जावं म्हणलं. संध्याकाळी गाईला घासही द्यायचाच आहे, पण आता पूजा मांडायची आहे. तर इथं सगळ्या 33 कोटी देवांचं दर्शन झाल्यासारखं आहे. आणि तिला वाटलं मी काहीतरी चारायलाच आले, त्या आशेनं ती बघत होती. आणि स्वामी समर्थांचं पण मी 21 अध्यायाचं वाचन, म्हणजे 11 दिवसाचं जे पारायण नाही म्हणता येत, पाठ म्हणायला येईल, रविवारपासून चालू केलं आहे. रोजचे 21 अध्याय वाचायचे आणि आपलं तारक मंत्र असतो तो आणि जप हे आपल्या इच्छेनं तो करायचं, म्हणजे ते चालू आहे. आणि ते वाचायला घेतलं तर ना 1-1.5 तास तरी वेळ लागतो त्याला, संपूर्ण 21 अध्यायाचं वाचन.
मम्मीनी पूजा मांडली तुमच्या?
त्यामुळं थोडासं व्हिडिओसुद्धा रेग्युलर येत नव्हते, कारण एक वाचायचं म्हटलं तर ना मग थोडीशी पटापट कामं आवरायची आणि वाचायचं असं होतं. तर सकाळचंच वाचते मी 12च्या आतपर्यंत. आणि आता उद्यापासून ना, आता ज्यांना कुणाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर ते उद्यापासून पारायण सुरू करणं, म्हणजे मी पण करणार आहे.
आली इकडून.
तर ज्यांना करायचं असेल तर ते पण करू शकतात. त्याचे थोडेसे नियम जास्त असतात, पण आता कसं मार्गशीर्ष आपला गुरुवार आहेच, आपण बाकीचे नियम तर पाळतोच, त्यामुळं करू शकता. आणि दत्त जयंतीला कसं 7 दिवस होतात, तर हे 7 दिवसाचं पारायण असतं. त्यासोबत माझं 11 दिवसाचं पण चालू आहे समर्थांचं. आणि हे मग गुरुवारचं व्रत, गुरुवारची पूजा, त्यामुळं आज जास्तच पूजेची कामं होती. अगोदर ही मग ह्याची आपली जी गुरुवारची पूजा असते ती वाचायला वगैरे जास्त वेळ लागत नाही, पण समर्थांचं आपण जे करतोय तर ते वाचायला 21 अध्याय वाचायचं म्हटलं तर 1 तास बरोबर जातो आणि नंतर आपलं ते जप वगैरे त्यामुळे 1.5 तास द्यायच लागतो त्याला. तर पूजेसाठी जे ढाळे आणलेले होते ते धुवून घेतले आणि नंतर इथं पंचामृतच आता बनवते. संध्याकाळी गोड काहीतरी खीर शिरा असं काहीतरी बनवता येईल म्हणलं. आता सकाळचा तेवढा वेळ नव्हता आपल्याला, 12च्या आतपर्यंत करायचं झालं तर मग थोडीशी गडबड होते. पंचामृतमध्ये केळ घेतलेलं आहे, थोडीशी साखर, मध, तूप आणि थोडंसं दही. लगेच खाणार म्हणजे ते संपवून टाकायचं असेल तर दही टाका म्हणतात, नाहीतर मग फक्त दुधाचं पण करतात. आता जे ब्राह्मण काका येतात तेच सांगतात की यामध्ये दूध घालू नका, काय ते दही घालू नका, फक्त दूध असं एवढंच मिक्स करायचं. पण काही जण म्हणतात दही टाकल्याशिवाय ते पूर्ण पंचामृत होत नाही. आता फळं वगैरे घेतलेले आहेत. आता पूजेचं जे सगळं साहित्य आहे ते काढून घेतले आणि आता सकाळी देव वगैरे सगळे पितांबरीने उजळून घेतलेले आहेत. आता फक्त देवपूजा करायची, तर मंदिर वगैरे सगळं आवरून घेतलं आणि अभिषेक घालूनच पूजा मांडली की मग खाली फक्त आता आपण आहे अशी सुपारी मांडून पूजा केली तरी चालते. तर सगळं आता ना अभिषेक घालताना असा पाट ठेवलेला बरं पडतं, प्रत्येक वेळी ताटातलं पाणी वेगळं करावं लागतं, त्यापेक्षा पाटावरून ते खाली जातं. मग आपण प्रत्येक देवांना असा अभिषेक घालू शकतो यात. तर सगळ्यात आधी बाप्पांना अभिषेक घालून घेतला, ओम गण गणपते महा म्हणत. कोणत्याही पूजेची सुरुवात म्हणजे आपण बाप्पांपासूनच करतो. तर आज आता गुरुवारची पूजा तर आहेच, गुरुवारी आपण स्वामींना अभिषेक असतोच, त्यासोबत आता हे पारायण पण चालू आहे माझं, तर ते रोजच राहतं. आता जे पंचामृत केलं होतं पूजेसाठी त्यांनाच अगोदर अभिषेक घालून घेतलाय, म्हणजे दोन्ही पण कामं होतील. स्वामींना कच्च्या दुधात हळद मिक्स करून पण अभिषेक घालतात. आज मी म्हणजे जसंच आपल्याला शक्य होईल तसं आज पंचामृताने घातलाय. नंतर माता लक्ष्मीची पण ही मूर्ती आहे छोटीशी, तर ही पण अभिषेक इथं पण घालून घेतला. तर यंदा एकूण 4 गुरुवार येत आहेत. शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करतो, तर आजचा Pahela Guruwar आहे आणि कधी 5 येतात कधी 4 येतात. त्यामुळं 4 गुरुवार आलं ना बऱ्याच जणांचं असं होतं की अडचण आली असेल, सुतक आले असेल तर मग काय करायचं, तर आपण मार्गशीर्ष संपल्यानंतर पौष चालू होतो, पौषमधला येणाऱ्या गुरुवारीसुद्धा आपण पूजा मांडून अशाच पद्धतीने पूजा करायची आणि नंतर उद्यापनसुद्धा करू शकतो. काही आता सुतक आलं असं कसं आपल्याला मासिक धर्म असेल तर आपण दुसऱ्यांकडून पूजा मांडून ऐकून घेतली तरी चालते, तो गुरुवार आपला पकडला जातो, आपण उपवास तर करत असतो. पण सुतक आल्यानंतर आपण पूजा स्वतःही मांडू शकत नाही आणि दुसऱ्यांकडूनही मांडू शकत नाही, त्यामुळं त्या गुरुवारची पूजा राहते. आणि तो गुरुवार चुकला की मग 3च गुरुवार पडतात आणि तिसऱ्या गुरुवारी काय आपण उद्यापन करू शकत नाही. एकतर 4 गुरुवार पाहिजेत, नाही तर 5 गुरुवार पाहिजेत, त्यामुळं मग ते थोडंसं पुढं जातं. तर सगळ्या देवांना अगोदर चंदन लावून घेतलं आणि मग जे काय हळदी कुंकू, कोणत्या देवाला अष्टगंध, जे काय गुलाल वगैरे असेल तर ते सगळं लावलं. आणि दिवा अगोदरच लावलेला आणि देवपूजेच्या अगोदरच मी धूप लावते, म्हणजे देवपूजा करताना आपल्याला फ्रेश वाटतं. तर हे जे आता इथं पूजा मांडायचे तर गुरुवारचं फरशी पुसू नये म्हणतात, पण तरी पण आमचं इथं रोज खालचं पुसावंच लागतं, त्यामुळे पाण्यात मिक्स करून थोडीशी त्यानं फरशी पुसून घेते, त्यामुळे फरशी वगैरे पुसून घेतलेली आहे.
पाण्यात हळद
आणि सगळी कामं आवरून पूजा मांडताना फ्रेश वाटतं, कामं ठेवून पण ती आपण आवरायचं म्हटलं तर मग आपल्याला पण तेवढं फ्रेश वाटत नाही. त्यामुळे छान अशी देवपूजा आधी झालेली आहे, सगळे देवांना अभिषेक वगैरे घालून. नंतर इथं पाटाखाली रांगोळी थोडीशी काढायची बाजूला, जशी जमेल तशी, आता गडबडीत जशी येते तशीच तेवढीच. आणि नंतर आता पूजेचं साहित्य सगळं घेऊन बसलं ना मग आपल्याला सारखं उठावं लागत नाही, तरी पण थोडंफार राहतंच. समया लावून घेतल्या आधी, एक दिवा लावला तरी चालतो, पण एक तरी दिवा लावूनच मग पूजेला सुरुवात करायची असते. आता माझ्याकडे जो गुरुवार तांब्याना थोडासा एक मला मोठा घ्यायचा आहे, असा कलश वगैरे मांडायचं झालं तर मग आपण ह्याला गुरुवारच्या पूजेसाठीच घ्यायचं आहे. आता कधी गेलं तर तो हा असे 2 आहेत, पण देवघरात एक कलश आहे आणि मग असा आपण पूजा मांडतो इतर त्या पूजेमध्ये एक कलशावरती स्वस्तिक वगैरे काढलं आणि 5 उभे नाम पण त्यावरती काढलेले आहेत आणि पाणी टाकलं त्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला अक्षता, हळदी कुंकू, फूल, दुर्वा असतील तर सुपारी आणि एक नाणं अर्पण करायचं आहे. आता ह्याला ना माझ्याकडे मुकुट आहे पण असा ड्रेस नाही, तर म्हणजे जे वस्त्र असतं ते नाही, तर असंच मी ना हे कापड असतं ना ह्यापासून हे असं फोल्ड करून ह्याचं केलं आहे, पण छान बसलं ते पण. फक्त कलश थोडासा मी उंच पाहिजे होता, तांब्या जो आहे तो. त्यावरती जे 5 आपण पालवी आणलेली होती ते पण ठेवली आणि त्यावरती असा नारळ ठेवायचा आणि जो मुकुट आहे तो मग लावून घेतला.
आता बाप्पांचं प्रतीक म्हणून मी इथे सुपारीच ठेवते. कथेमध्ये जशी सांगितलेली आहे ना तशीच पूजा मांडते, अगदी साधी सोपी. आणि लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा म्हणतात, म्हणजे दोन्हीतलं एक फोटो ठेवा किंवा एक मूर्ती ठेवा, दोन्ही पण ठेवू नका असं म्हणतात. आणि ते फोटो खाली पण थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत. आणि मग आता जे काही दागिने वगैरे असतील तर ते लावून घेतलं सगळं. सगळी छान अशी पूजा झाली. बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य एक विडा ठेवला. आता व्हिडिओ खूपच मोठा होईल म्हणून मी एवढंच ॲड करते यात. आणि आता कथा वाचून घ्यायची, मग आरती करायची. आता आरती सकाळी केली तरीसुद्धा संध्याकाळी परत करावीच लागते, म्हणजे आपण सकाळी पूजा मांडतो त्यामुळं. फळं ठेवलेले आहेत आणि जे पुस्तक आहे ते पण इथं ठेवलेलं आहे. तर आज म्हटलेलं दिवसभराचं अजून संध्याकाळचं शूट घेऊन सगळं मग संध्याकाळी अपलोड करावं, पण व्हिडिओ खूपच मोठा होईल म्हणून म्हटलं असू द्यात, आता जेवढं आपण केलेला घेतलेलं आहे तेवढं तुमच्यासोबत शेअर करावं. आता संध्याकाळी जे काही नैवेद्य आपण बनवतो तर काहीतरी गोड पदार्थ एक तो बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर गाईला घास द्यायचा आणि मग उपवास सोडायचा. तर असा होता आजचा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.